कोल्हापूरच्या आसपास बरीच मंदिरे आहेत. त्यापैकीच करवीर तालुक्यामध्ये सातेरी हे एक मंदिर खूप प्रसिद्ध आहे. हे मंदिर एका डोंगरावर असून तिथं जाण्यासाठी पायऱ्या वगैरे बांधलेल्या आहेत आणि खूप दुरून आपल्याला ही टेकडी दिसते. आणि आपण ज्यावेळी कसबा बीडमध्ये जातो आणि तिथून आपण बीडशेटकडे जातो त्यावेळी तिथून पुढे हा सातेरीच्या डोंगराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. ही बऱ्याच लोकांची ही देवी आहे आणि इथे खास करून लोक या देवीच्या दर्शनासाठी जातात. अतिशय सुंदर आणि रम्य हा असा हा परिसर आहे. तर इथे बरेच लोक एक दिवसाच्या सहलीसाठी सुद्धा जाऊ शकतात आणि कोल्हापूरहून साधारण 15 ते 20 किलोमीटर फक्त अंतरावर हा सातेरीचा डोंगर आहे. गेल्यानंतर आपल्याला मंडप बांधलेला दिसतो. या मंडपामध्ये आपण थोडी विश्रांती घेऊन वर जाण्यासाठी पायऱ्या बांधलेल्या आहेत आणि या पायऱ्या चढून घेतल्यानंतर वर एक छोटासा गुहा लागते आणि या गुहेमध्ये एक मंदिर आहे. तर तिथे ह्या सातेरी देवीची मूर्ती आहे. तर आपण समोर पाहत आहात हे पांढरा रंग दिलेली ही एक छोटीशी गुहा आहे. आजूबाजूला संपूर्ण बांधकाम करून व कठडे बांधून हा परिसर अतिशय सुशोभित आणि रम्य बनवलेला आहे आणि वरून देखावा फार छान दिसतो. तर असं हे सातेरीचं मंदिर आपण सकाळी जाऊन संध्याकाळी देखील परत कोल्हापूरला येऊ शकतो. फारसं अंतर नाही आहे आणि त्यामुळं कोल्हापूरच्या लोकांना हे एक जवळचं पर्यटन स्थळ आहे. इथे जर आपण जेवण घेऊन गेलो तर या गुहेमधून आत गेल्यानंतर आपल्याला हे देवीचं मूर्ती दिसते आणि खूप छान असं हे मंदिर सुशोभित मंदिर करून बनवलेलं आहे आणि इथे पुजारी देखील असतात. तर आपण गेल्यानंतर या देवीचं दर्शन घेऊन आजूबाजूला थोडा वेळ आपला घालवून आपण पुन्हा परत येऊ शकतो. आणि एकंदरीत हे निसर्गरम्य ठिकाण कोल्हापूरच्या लोकांना जवळ असल्यामुळे आपण निश्चितच या ठिकाणी भेट द्यावी. आजूबाजूला हा वाऱ्याचा आवाज येतो, यावरूनच आपल्याला आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी किती सुंदर असं हे ठिकाण आहे आणि इथं संध्याकाळच्या वेळी थंडगार असा वारा सुटलेला असतो आणि इथे आपण तासनतास जरी बसून राहिलो तरी आपल्याला कंटाळा येत नाही. तर असं हे सातेरी चं मंदिर कोल्हापूरपासून जवळ असल्यामुळं आपण निश्चितच हे मंदिर पाहावं आणि एक दिवसाची इथं आपण सहल काढू शकतो. तर असं हे सातेरीचं मंदिर आपण जरूर पहा आणि त्यासाठी आमच्या VSK Paryatan चॅनलला सबस्क्राईब.